अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. महाराष्ट्र राज्य बिल वितरण कंपनीला दिनांक 6 जून 2025 रोजी 20 वर्ष पूर्ण होत असून महावितरणाच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने यावर्षी सुरक्षा जनजागृती अभियान दिनांक 1 जून ते 6 जून 2025 दरम्यान राबवण्यात येत आहे. सुरक्षा अभियानाचा भाग म्हणून महावितरण विभागीय कार्यालय गडहिंग्लजमार्फत विविध जनजागृती मोहीम तसेच इतर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. जनजागृतीचा भाग म्हणून विभागीय कार्यालय गडहिंग्लजमार्फत गर्दीच्या ठिकाणी सुरक्षाविषयक फलक लावणे, गावामध्ये सुरक्षाविषयी मेळावे घेऊन ग्राहकांना जनजागृती करणे, सुरक्षाविषयक ऑनलाईन प्रश्नमंजुषा इत्यादी कार्यक्रम ग्राहकाकरिता तसेच महावितरण कर्मचाऱ्यांमध्ये सुरक्षाविषयी जागरूकता निर्माण करण्याकरिता निबंध स्पर्धा इत्यादी उपक्रम राबवण्यात आले. आज 5 सदर रॅलीची सांगता महावितरण गडहिंग्लज विभागाचे कार्यकारी अभियंता संजय पवार यांच्या मार्गदर्शनाने झाली. महावितरणाच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित सुरक्षाविषयक जनजागृती मोहिमेचं व रॅलीचं शिस्तबद्ध नियोजन मुख्य अभियंता स्वप्नील काटकर व कोल्हापूर मंडळाचे अधीक्षक अभियंता गणपत लटपटे यांच्या मार्गदर्शनाखाली महावितरणाचे नव्याने हजर झालेले कार्यकारी अभियंता संजय पवार यांच्या संकल्पनेतून यशस्वीरित्या पार पाडण्यात आलं. या रॅलीला महावितरणचे उपकार्यकारी अभियंता रामचंद्र सूर्यवंशी, दयानंद अष्टेकर व इतर अभियंता वर्ग देखील मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. संत गजानन महाराज रुरल पॉलिटेक्निकल महागावमध्ये शैक्षणिक वर्ष 2025-26 या शैक्षणिक वर्षात नवीन प्रवेशिका विद्यार्थ्यांना भेटवस्तू प्रदान करण्यात आल्या. या प्रसंगी संत गजानन पॉलिटेक्निकलच्या प्राचार्या रोहिणी पाटील, सर्व विभाग प्रमुख, शिक्षक, पालक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सर्पमित्राकडून सापाला जीवदान. कर्नूर येथील वाडरेमाळा समजल्या जाणाऱ्या वशीर इसाक शेख यांच्या शेतामध्ये खारुताईमुळे ऊस पिकाचं नुकसान होत असल्याने त्यांनी जाळी लावली होती. शेताकडे वैरण आणण्यासाठी गेले असता त्यांना साप जाळीत अडकल्याचं दिसलं. त्यांनी सर्पमित्र विनोद आडके यांच्याशी संपर्क साधला. धामण जातीचा साप होता, त्याला पकडून सुरक्षित ठिकाणी सोडून दिलं. कंपाऊंडच्या जाळीत अडकलेल्या सापाला सर्पमित्राकडून जीवदान. कर्नूर येथील वाडरेमाळा समजल्या जाणाऱ्या वशीर इसाक शेख यांनी शेताच्या सभोवती लोखंडी जाळीचं कंपाऊंड मारलं होतं. कोणत्या तरी प्राण्यामुळे ऊस पिकाचं नुकसान होत होतं. पिकाचं संरक्षणासाठी त्यांनी ही जाळी लावली होती, पण त्या जाळीमध्ये धामण जातीचा साप अडकला आणि त्याच्या जीवावर बेतलं होतं. मालक बशीर शेख हे आज सकाळी शेताकडे वैरण आणण्यासाठी गेले होते. ते साप जाळीत अडकल्याचं त्यांच्या निदर्शनाला आलं. त्यांनी तात्काळ सर्पमित्र विनोद आडके यांच्याशी संपर्क साधला. धामण जातीचा साप होता. काल सायंकाळी साप जाळीत अडकल्यानं त्याला सुटकेसाठी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र त्याला यश आलं नाही. त्याचे प्रयत्न असफल झाल्याने तो निश्चित पडला होता. सुस्थितीत पकडून त्याला सुरक्षित ठिकाणी सोडून दिलं आणि धामण सापाला त्यांनी जीवदान मिळवून दिलं.
विलास माळी, करंबळी, तालुका गडहिंग्लज यांच्या झांजरझाप कविता संग्रह नरेंद्र विद्यापीठ कोल्हापूरचा स्वर्गीय डॉक्टर न. ना. देशपांडे उत्कृष्ट काव्यसंग्रह पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आला. हा कार्यक्रम करवीर नगर वाचनालय, कोल्हापूर येथे संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कवी प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत पोद्दार होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अरविंद देशपांडे, PN Deshpande, Veena Kulkarni, Sunil Karguppikar, Amol Shenai आदी उपस्थित होते. यावेळी अनुभव या विशेषांकाचे प्रकाशनही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. माळी यांच्या झांजरझाप या कविता संग्रहास आत्तापर्यंत 8 राज्य पुरस्कार प्राप्त झाले आहेत. लोकनेते राजाराम बापू पाटील इस्लामपूर उत्कृष्ट ग्रामीण पुरस्कार देशिंग, उचाट शिक्षण संस्था पालघरचा राज्यस्तरीय उत्कृष्ट कविता संग्रह दया पवार पुरस्काराचा नागपूर, स्वाभिमानी साहित्य सेवा पुरस्कार साखराळे वाळवा, सावित्रीबाई फुले काव्य पुरस्कार ठाणे, कविता सागर साहित्य अकादमी जयसिंगपूर. सदर कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक अरविंद देशपांडे यांनी केलं तर आभार PN Deshpande यांनी मानले.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.